आज परीक्षा परिषद पुणे या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातून आज सर्वच अभियोग्यताधारक या ठिकाणी हजर झालेले होते. आता साधारणतः साडेसात वाजलेले आहेत आणि त्या ठिकाणी परीक्षा परिषदेचे जे अध्यक्ष असतील त्या अध्यक्षांची भेट देखील झालेली आहे आणि त्यांच्याशी चर्चा देखील झालेली आहे. आता हे जे विद्यार्थी आहेत ह्या विद्यार्थ्यांच्या वेगवेगळ्या मागण्या या ठिकाणी होत्या. त्याच्यामध्ये रिस्पॉन्स शीट अवेलेबल करून देण्यात यावी, तसेच विद्यार्थ्यांचं जो प्रवर्गनिहाय ज्या दोन हजार बावीसला जी यादी लावलेली होती त्या यादीप्रमाणे ही देखील दोन हजार पंचवीसची जी यादी आहे टेटची तशी प्रसिद्ध करण्यात यावी. तसेच ज्या विद्यार्थ्यांना शून्य गुण मिळालेले आहेत त्या विद्यार्थ्यांची चौकशी करण्यात यावी आणि त्याच्यानंतर ना जे सिंगल नेम होते त्या सिंगल नेमवाले जे विद्यार्थी होते ते विद्यार्थ्यांनी परीक्षा कशी काय दिली, कारण याच्यामध्ये एक्झाम सेंटरमध्ये त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांना आतमध्ये सोडताना त्यांचं आधार कार्ड चेक झालं किंवा न झालं हा एक मोठा प्रश्न आहे. जर आधार कार्ड चेक झाला असेल तर ते I B P एसनं जो निकाल दिलेला आहे त्याच्यामध्ये या विद्यार्थ्यांचं सिंगल नाव का आलेलं आहे याची चौकशी करण्यासाठी या ठिकाणी हे अभियोग्यताधारक आपण आपल्या ज्या मनात शंका होत्या ते विचारण्यासाठी परीक्षा परिषदेमध्ये आलेले होते. आणि त्याच्यानंतर ना दुसरा मुद्दा म्हणजे काही विद्यार्थ्यांचं डबल नाव आलेले होते आणि असा जो संभ्रम अवस्था आहे, आता हे डबल नाव काय काय जणांचं असू शकतं ते मी मान्य करू शकतो, परंतु असे जे कॅन्डिडेट आहेत की त्या कॅन्डिडेटनी दोन वेळेस फॉर्म भरून कास्ट किंवा प्रवर्ग चेंज करून पाठीमागच्या दोन दोन हजार बावीसला अशा पद्धतीने एक्झाम दिलेल्या होत्या. अशाच पद्धतीचा डाऊट या विद्यार्थ्यांच्या मनात आहे, तो असणं देखील साहजिक आहे. आणि अशा पद्धतीनं एक्झाम देऊन जे खरंच ज्या विद्यार्थ्यांना अभ्यास करून एक्झाम दिलेले आहे अशा विद्यार्थ्यावर अन्याय होणार नाही. अशा पद्धतीनं जर परीक्षा परिषदेनं जर सकारात्मक विद्यार्थ्यांना रिस्पॉन्स दिलेला असता तर या ठिकाणी चांगली गोष्ट घडली असती, परंतु जे परीक्षा परिषदेचे अध्यक्ष असतील त्या अध्यक्षांशी चर्चा केल्यानंतर ना त्यांनी या ठिकाणी असं सांगण्यात आलेलं आहे की I B P S तुम्हाला या ठिकाणी रिस्पॉन्स शीट देणार नाही. त्याच्यानंतर ना दुसरा मुद्दा असा सांगितला की जे दु दुबार परीक्षा बसलेले जे विद्यार्थी आहेत किंवा प्रवर्गनिहाय दोन हजार बावीसला ज्या पद्धतीनं ज्या फॉर्मॅटमध्ये यादी लावलेली होती त्यानुसार यादी लावण्यात यावी अशी मागणी I B P एसकडं करण्यात आलेली आहे आणि त्यांच्याकडून तो डाटा मिळाल्यानंतर ना आम्ही ती यादी प्रसिद्ध करू असं परीक्षा परिषदेच्या अध्यक्षांनी आपले जे सर्व अभियोग्यताधारक होते त्या सर्व अभियोग्यताधारक यांना सांगितलेलं आहे. आता याच्यानंतर ना जो काय निर्णय आहे तो निर्णय हे जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी या ठिकाणी जमलेले सर्वानुमते घेतील. या ठिकाणी मी माझा दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
कोणा बोलायचं आहे का?
आहे कोणी? ताई, तुम्हाला कोणाला बोलायचं? बोलायचं का? आहे?
नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. आज जो काय आपण एल्गार पुकारलेला होता, पाहिजे ना, आज जो काय आपण एल्गार पुकारलेला होता, जो आपला अठरा तारखेला निकाल लागला आहे, त्याच्यावर ज्या काही शंका निर्माण झाल्या होत्या त्याच्या समाधानासाठी आपण प्रथमतः सकाळी पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेमध्ये पाऊस सुरू असताना राज्यातील सगळ्या जवळपास जिल्ह्यामधून उमेदवार आपल्या पत्रकार परिषदेला उपस्थित होते. साधारणतः पाऊस सुरू असतानासुद्धा दोनशे ते अडीचशे उमेदवार त्या ठिकाणी उपस्थित होते. पत्रकार परिषदपासून फार व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी पत्रकार परिषद झाली आणि तिथून जवळपास एक चार किलोमीटर अंतरावर परीक्षा परिषद असल्याकारणानं आणि पाऊस सुरू असल्याकारणानं बराच वेळ या ठिकाणी जमून आता साधारणतः शंभर दीडशे तरी उमेदवार आपण या ठिकाणी आठ वाजले सायंकाळचे तरी इथं आपण उपस्थित आहोत. बऱ्याच वेळचे त्या ठिकाणी कार्यक्रम सुरू असल्यामुळे, मुलाखती सुरू असल्यामुळे विद्यार्थ्यांचे बाहेर आम्हाला वरांड्यामध्ये बऱ्याच वेळचं बसावं लागलं आणि त्या ठिकाणी कामाच्या ओघामध्ये थोडासा जास्त वेळ गेला. पण साधारणतः आमची त्यांच्यासोबत भेट झाली, साधारणतः एक वीस एक मिनिट आम्ही त्या ठिकाणी चर्चा केली. त्या चर्चेअंती काय झालं आहे आणि चर्चेत काय काय प्रश्न किंवा आपले शंका आणि त्याचं जे काही समाधान आहे ते उपस्थित केलं गेलं आणि ते आपल्याला किती मान्य आहे त्यावर सविस्तर मी उद्या बोलेलच. तत्पूर्वी उपायुक्त जे काही आपले फडके साहेब आहेत त्यांच्यासोबतसुद्धा एक शिष्टमंडळाची साधारणतः पाऊण तास अर्धा तास चर्चा झाली. त्याच्यामध्ये काय घडलं आहे हे सगळं काही मी स सविस्तर सांगतो तुम्हाला. पण तुर्तास राज्यातून जे काही आपल्यावर विश्वास टाकून आपण पुकारलेल्या या ज्या आवाज होता त्या आवाजाला साथ म्हणून जे काही राज्यातील तमाम अभियोग्यताधारक या ठिकाणी आज तीनशेच्या आसपास अभियोग्यताधारक उपस्थित होते, त्यांचं मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो त्यांना. आणि ही आपली हक्काची लढाई जी आहे, ही न्यायाची लढाई जी आहे ती कशा पद्धतीनं आपल्याला समोर जायचं त्यावर सुद्धा मी उद्या सविस्तर सांगतोय. तुर्तास मी फक्त सगळ्यांचं यासाठी आभार मानतोय की विशेषतः गणेश सर, विठ्ठल सरगर सर असो, आमचे दळवी मॅडम असो, मी नाव एकाचं घेत नाही, सुमित सर, सगळे तवर सर आहेत, रवी सर आहेत, सगळ्या सगळ्यांचं मी मनापासून आभार मानतो. मॅडम वगैरे सगळे असतील, निकिता मॅडम, या सगळ्यांचं मी मनापासून आभार मानतो. आणि याच्या समोरची जी काही दिशा आहे, कशा पद्धतीनं आपलं या ठिकाणी समाधान केलं आहे, खरं समाधान झालं आहे का, साधारणतः त्यांनी निकाल जो आहे तो आपल्या मागणीनुसार साधारणतः एक आठ दिवसामध्ये ते पब्लिश करणार आहे, तर तशा पद्धतीनं मेल केला आहे, त्यांच्यासोबत व्ही सी पण झालेली आहे. तर त्याच्यानंतर काय यावर सविस्तर जी काही दिशा आहे ते आज जे घडले आणि आपल्या अभ्यासाअंती आणि आपल्याकडे असलेले एव्हिडन्स या सगळ्याच्या गोष्टीवर समोर कसं जायचं याच्यावर मी सविस्तर जी काही दिशा आहे ती उद्या सांगणार आहे. तुर्तास मी सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. नक्कीच तुम्ही असाच विश्वास ठेवा, नक्की तुम्हाला विश्वास देतो, तुम्हाला जे काही तुमच्यावर अन्याय झाला आहे तो अन्यायाला वाचा फोडल्याशिवाय आपण शांत बसणार नाही, एवढाच शब्द देतो मित्रांनो.